नमस्कार, मी यामिनी महामुणकर. हॅलो 24 तास या आमच्या खास कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वप्न बघणं आणि ते सत्यात उतरवणं हे खूप कमी जणांना जमतं. समाजानं दिलेलं नकारात्मक बोलणं सहन करून, त्याकडे दुर्लक्ष करून आपल्या लक्ष्यावर ठामपणे नजर ठेवून ते लक्ष्य साध्य करणं यासारखं दुसरं सुख नाही. आज आपण एका अशाच व्यक्तीचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत तुषार गृह उद्योग समूहाचे डायरेक्टर तुषार ताकझुरे सर स्टुडिओमध्ये आलेले आहेत. तुमचं मनापासून स्वागत आहे सर. नमस्कार.
नमस्कार.
तुषार ताकझुरे यांचा खेड्यातील एक साधारण कुटुंबामध्ये जन्म झाला. आजूबाजूची परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्याला या परिस्थितीमधून बाहेर येऊन स्वतःचं स्थान समाजामध्ये निर्माण करायचं या प्रेरणेनं तुषार ताकझुरे यांनी TMT group म्हणजेच तुषार गृह उद्योग समूहाची स्थापना केली. TMT store हे उच्च दर्जाच्या किराणा साहित्यासाठी लागणारं अकोलामधील एक विश्वसनीय नाव आहे. आपल्या रोजच्या जेवणासाठी लागणारं उत्तम दर्जाचं क्वालिटी प्रॉडक्ट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी TMT store कार्यरत आहे. शुद्ध आणि ताजी हळद, चणा डाळ, गूळ, तीळ आणि बेसन असे अनेक उत्तम दर्जाचे प्रोडक्ट या ठिकाणी उपलब्ध आहेत. ग्राहकांना सर्वोत्तम दर्जाचे प्रोडक्ट्स आणि प्रीमियम उत्पादनं प्रदान करण्यात TMT स्टोअरचा हातखंडा आहे. तुम्ही स्वयंपाकघरातील पदार्थ शोधत असाल किंवा पारंपरिक साहित्य हवं असेल तर TMT store हा उत्तम पर्याय ठरू शकतो. तुषार ताकझुरे यांचं एकच उद्दिष्ट आहे आणि ते म्हणजे प्रामाणिक, नैसर्गिक आणि रसायनमुक्त किराणा सामान तुमच्या दाराशी थेट पोहोचवणं. TMT स्टोअरनं स्वयंपाक करण्यासाठी लागणाऱ्या प्रॉडक्टची शॉपिंग करणं सोपं केलंय. अन्न उत्पादकांमध्ये शुद्धता आणि ताजेपणाचं महत्व त्यांनी जाणून घेतलंय आणि म्हणूनच हळद नैसर्गिक इन्ग्रेडियंट्सने समृद्ध आहे, चणा डाळ सर्वोत्तम शेतातून मिळवली जाते आणि गूळ हे कृत्रिम पदार्थापासून मुक्त आहे. TMT स्टोअरमध्ये खरेदी करणं म्हणजे फक्त किराणा सामान खरेदी करणं नाहीये, तर निरोगी जीवनशैली स्वीकारणं आहे. इथं एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे TMT केवळ अकोलापुरतं मर्यादित न राहता आज तुषार गृह उद्योग समूह यांचा विस्तार अखंड महाराष्ट्रामध्ये झपाट्याने होतोय. चला तर मग तुषार गृह उद्योग समूहाच्या यशस्वी वाटचालीबद्दल तुषार ताकझुरे यांच्याकडूनच आपण अधिक जाणून घेऊयात. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अगदी शून्यापासून तुम्ही या व्यवसायाची सुरुवात केली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज TMTचं नाव झालेलं आहे सर. तर अगदी सुरुवातीलाच मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुषार गृह उद्योग समूहाची स्थापना करावीशी तुम्हाला नेमकी का वाटली? कारण या व्यवसायाची नेमकी पार्श्वभूमी आम्हाला जाणून घ्यायची आहे.
मला सांगण्यासाठी एक आनंद होत आहे की ज्याप्रमाणे प्रत्येक महाराष्ट्रातील युवक जो आहे तो प्रत्येक आपल्या रोजगारासाठी कुठेतरी आपला जॉब शोधत असतो आणि याची सुद्धा सुरुवात माझ्यापासूनच झालेली किंवा मी त्याच रोजगाराच्या शोधात होतो. परंतु आज महाराष्ट्राचा जो तरुण आहे तो खूप कष्टाळू आहे आणि त्याच्यामध्ये इतकी सहनशक्ती आणि खूप मेहनत घेण्याची त्याची तयारी आहे, परंतु योग्य प्लॅटफॉर्म त्याला मिळत नसल्या कारणानं आज तो तरुण मागं पडलेला आहे आणि त्याचे जे कारण रोजगाराच्या शोधात तो महानगरामध्ये जात आहे आणि तिथून त्याला एक रोजगार मिळत नसल्या कारणानं किंवा कुठेतरी तडजोड केल्यामुळे त्याला खूप अशा छोट्या जॉबवर काम करून त्याला आपलं आयुष्य जगावं लागते.
हम्म. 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 हम्म.
परंतु आम्ही या उद्योगाच्या माध्यमातून प्रत्येक तरुणाला किंवा आमच्या भागातील प्रत्येक गरजू युवकांना आम्ही रोजगार दिला आणि ज्याप्रमाणे मी सांगितलं की मी सुद्धा एक रोजगाराच्या शोधात होतो आणि 25 वर्षापूर्वी जो मी रोजगार सुरू केला तुषार गृह उद्योगच्या माध्यमातून स्वतःच आपली मशिनरी आणून किंवा स्वतःचे प्रोडक्ट स्वतः तयार करून पॅकिंग करून आणि स्वतः सेल करून मी माझा उदरनिर्वाह करत होतो.
हम्म. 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 बरं. पण सर काय असतं, कोणताही उद्योग असेल सुरुवात करताना अनेक अडीअडचणी येतात, तर तुम्हाला तुमचा हा उद्योग सुरू करताना काही अडचणी होत्या का?
हो, कारण की आपला महाराष्ट्रातील तरुण असो, आज आपली उद्योगाची कोणची पार्श्वभूमी नाही आणि त्यामुळे तो एक अशा दिशेने जातो की त्याला त्या नेमकं त्याचं ध्येय माहीत नसते. आणि माझी सुद्धा तीच एक अशी सुरुवात झाली. मी 8 वर्ष या धंद्यामध्ये गावामध्ये स्ट्रगल केलं आणि मला 8 वर्षानंतर असं जाणवलं की आपण जे उद्योग करत आहे ते एकटा व्यक्ती करत आहे. मी स्वतःच पॅकिंग करत आहे, स्वतःच सेलिंग करत आहे, स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करत आहे, परंतु एक कुठेतरी गाव पातळीवरच तो उद्योग राहिला आणि 8 वर्षामध्ये मी कुठेच जाऊ शकलो नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर मला असं लक्षात आलं की जर हा उद्योग जर आपण आपल्या सर्वांना मिळून किंवा युवकांना सोबत घेऊन जर आपण जर तयार केला आणि स्वतःचा एक फायदा न बघता सर्वांना रोजगाराच्या माध्यमातून आपण जर त्यांना जोडून घेतलं तर हाच एक विचार मनामध्ये आला आणि एक टीम स्थापन करून आम्ही पुढे या गृहोद्योगाची वाटचाल केली.
हम्म. हम्म. वा.
त्यामध्ये आम्ही सुरुवातीला जे काही मित्रमंडळी असो किंवा हे असो तर आम्ही सर्वांनी मिळून एक फंड तयार केला आणि त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योग सुरू केला.
हम्म. बरं. खरं तर चांगल्या उद्योजकाची हीच एक लक्षणं असतात, ते म्हणजे स्वतःसोबत आपण इतरांचा देखील विकास केला पाहिजे आणि तुम्ही हेच केलं. तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या समाजातील, तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या तरुणांचा, ज्यांना गरज आहे अशा लोकांचा देखील विकास करण्यामध्ये तुमचा मोलाचा वाटा आहे. सर, महिला आणि युवकांना TMT मधून रोजगार दिला जातो, तर त्याविषयी थोडं सांगा.
हा, बरोबर आहे. कारण की आमच्याकडे आता सध्या 600 महिला काम करतात आणि 200च्या वर तरुण सुद्धा काम करतात.
हम्म.
परंतु याचा जर अभ्यास करायचा झाला किंवा माहिती घ्यायची झाली तर 8 वर्षाच्या आधीचा विचार करावा लागेल की ज्यामध्ये जी सुरुवात आहे ती खूप कठीण आणि अडचणीची होती. आणि आज ह्या ज्या महिला आहेत किंवा पुरुष आहेत तर त्यांना हा रोजगार मिळण्याचा इतका काही एकदम सरळ मार्ग नव्हता, कारण की आज आपला महाराष्ट्रीयन व्यक्ती कारखाना कोणताही टाकू शकतो किंवा प्रोडक्शन काही करू शकतो, पण विक्री करू शकत नाही.
हम्म हम्म
आणि याच गोष्टीचा आम्ही एक विचार करून त्याच्या समोरचा पाऊल टाकून आम्ही एक विचार केला की आपणच तयार केलेले प्रोडक्ट जे आहे ते आपण आपल्या स्टोअरमध्ये विक्री करायचे आहे. मग त्यासाठी आम्ही एक त्याच्या मागची एक कल्पना होती की आमचे TMT store असावं. तुषार गृह उद्योगमध्ये तयार होणारे सर्व जे प्रोडक्ट आहेत ते आपल्या स्टोअरमध्ये विक्री व्हावे आणि तिथून आपण डायरेक्ट एक आपला जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला द्यायचा.
हम्म.
आणि आमचा त्याच्या मागचा एक कन्सेप्ट आहे की मिलमधून आलेला माल डायरेक्ट आपल्या शॉपिंगमध्ये आला पाहिजे आणि आपल्या शॉपिंगमधून तो डायरेक्ट ग्राहकाला मिळाला पाहिजे.
बरं.
यामुळे काय होईल की मधातली जी चेन आहे ते पूर्णपणे जे आपल्या व्यवसायातला जो नफा घेणारी आहे ते कमी होऊन जाईल आणि आपल्याला कमी नफ्यामध्ये सुद्धा चांगल्या क्वालिटीचं अन्न हे ग्राहकाला देता येईल. तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे 35 स्टोअर झालेले आहेत.
बरं. हम्म.
मुंबईपासून तर नागपूरपर्यंत आमचे स्टोअर आहेत.
वा.
आणि छोटं का असेना पण आम्ही आमचं अस्तित्व दाखवत आहे. आणि आज मराठी माणसाच्याकडून असा व्यवसाय होणं अपेक्षित नाही आहे, कारण की आज कुठेतरी आपल्या मराठी घरामध्ये शिकवलं जाते की बाबा नोकरी कर, कुठेतरी जॉब कर, व्यवसायाच्या नादी लागू नको.
हम्म हम्म
आणि आज त्याची जी संकल्पना आहे ते तिथेच दाबल्या जाते आणि कालांतराने तो एक नोकरी पेशामध्ये किंवा एखादा एक असं म्हणू की आपण एक नोकर बनून जाते, कारण की त्याची विचारसरणी तिथे एक दबून जाते.
हम्म.
परंतु आम्ही प्रत्येक युवकांना, प्रत्येक महिलांना स्वतःचं स्वातंत्र्य देऊन आम्ही जॉब दिला आणि त्यांना सांगितलं की त्यामध्ये तुम्ही काम सुद्धा करू शकता.
वा. हम्म
आणि याच्यामधलं आम्ही आणखी एक कन्सेप्ट सांगायचा आहे की जसं सरकारचे धोरण आहे की बाबा शेतकऱ्याचा माल हा डायरेक्ट विकला गेला पाहिजे, तर आम्ही त्यांचीच एक विचाराचं एक पुढे नेत जो आमचा प्रोडक्ट आहे तो प्रत्येक व्यक्ती हा आमच्या गटातलाच व्यक्ती आहे प्रोडक्शन तयार करणारा.
हम्म
म्हणजे उदाहरणार्थ पापडाचा कारखाना असेल, निरमा पावडरचा कारखाना असेल, हरभरा डाळीची मिल असेल, जेवढे आमच्या याच्यातले प्रोडक्ट आहेत ते आमच्याच लोकांनी तयार केलेले आहे आणि त्यांना डायरेक्ट आम्ही आमचा TMTच्या स्टेजमधून आम्ही तो आमच्या स्टोअरमधून तो माल सेल करत आहे.
हम्म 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 हम्म.
म्हणजे मधामध्ये कोणीच नाही. आणि याच्या माध्यमातून काय झालं की आमच्या जो कारखाना ज्यांनी टाकला त्यांना सुद्धा रोजगार मिळाला, ज्यांनी तयार केला त्यांना सुद्धा रोजगार मिळाला आणि जे स्टोअरमधून विक्री करत आहेत त्यांना सुद्धा आम्ही रोजगार दिलेला आहे.
हो. वा. म्हणजे एकंदरीत सर्वांगीण विकास झालेला आहे तुमच्या क्षेत्रामध्ये असं म्हणायला काहीच हरकत नाहीये.
हो, नक्कीच.
सर, मगाशीच मी सांगितलं की TMT हा जो तुमचा उद्योग आहे हा केवळ अकोलापुरता मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात पसरला आणि तुमची आता देश पातळीवर देखील आता वाटचाल सुरू झाली असं काही म्हणायला हरकत नाहीये. तर हा संपूर्ण जो प्रवास होता तुमचा तो कसा होता?
सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे जसं एखादा बेरोजगार युवकाकडून रोजगाराची संधी शोधत तो खूप पूर्ण आपलं जीवन हे व्यस्त हे करतो. परंतु आज कुठेतरी त्याला एक आधार मिळावा आणि आपल्यासारखी जी वेळ आहे ती कुणावर येऊ नये म्हणून आपण एक प्रत्येक युवकासाठी काहीतरी आपण एक काम करावं. आणि मी सांगितलेलं आहे की जर तुम्ही मेहनत जर घेतली आणि आपला प्रोडक्ट जर सेल जर झाला तर प्रत्येक